डॅडीला ओळखायला लागतं, पप्पा, आजोबा, आजी, आणि ह्यांच्या माया मोहानी ते मलिन होत असतं. आकाशातून पडलेला पावसाचा थेंब स्वच्छ पडत असतो, पण जमिनीला स्पर्श झाल्यानंतर तो मलिन होत असतो, तो गढूळ होत असतो. तसं जीव जन्माला येताना हा स्वच्छ आहे, पण प्रत्येकाच्या ममत्वाने तो मलिन झालेला असतो आणि बेमानी करायला चालू करतो. हा माझा नवस रात्र आणि दिवस पांडुरंगा. आता मला सांगा, देवाला आपण वचन दिलेलं आहे, रात्रंदिवस मी तुझं भजन करणार. काय केलेलं आहे? वचन दिलंय ना, रात्रंदिवस भजन करणार. रात्रंदिवस भजन आपण करतो का? इमानदारीनं सांगा, खरं खरं सांगा. इथं कीर्तनात बसून तरी खरं बोला. रात्रंदिवस भजन करतो का आपण? तुम्ही एकट्याला नाही म्हणत मी, आपण सगळे, त्यात मी पण, मला पण धरा त्यात. रात्रंदिवस करतो का? कीर्तन संपल्यावर मला हाणायचा विचार आहे का तुम्ही? बाबा तुम्ही सांगा, रात्रंदिवस भजन करतो का आपण? कधी कधी करतो? शनिवारी, शनिवारी एकादशीला आणि शनिवारी, आणि मध्ये काय पाकिस्तानला जाता काय युद्धाला? मध्ये कुठे जाता? शनिवारी आणि एकादशीला, आणि द्वादशीला कुठं असते अड्डा? किती महाराज, अहो ही माहिती आहे तुम्हाला, बरं का? अवघड आहे. आपण देवाला वचन देऊन आलो. चला, याच्या पुढे संतांनी आपल्याला सवलती किती दिल्यात बघा, बरं का. ज्ञानोबाराय म्हणतात, तरी गाई शेकरी या आटा प्रहारा माझारी मोटकेच निमिष भरे दे तू जाय. बाबा ठीक आहे, तू संसारिक माणूस आहे ना, तुझ्या पाठीमागं सगळं कुटुंब सांभाळायचा व्याप आहे ना. 8 प्रहार आहेत, त्या 8 प्रहारातून मोटके निमिष दे तू जाय. माणूस म्हणला कसं काय शक्य आहे, कोणत्या प्रहारी म्हणून द्यायचे? <laughs> अहो म्हटलं, सकाळी सकाळी आम्हाला ब्रह्ममुहूर्तावरती कामं असतात, गुरंढोरं चारायचे असतात, लेकरा बाळांना शाळेत सोडायचे असतं, दुपारच्या वेळेला स्वतःची स्नान संध्या पूजा भोजन वगैरे हे बाकीचं राहिलेलं असतं. पण कधी कामातून वेळच मिळत नाही ना हो. मग याच्या पुढे अजून साधू संतांनी सवलत दिली, कामातून वेळ मिळत नाही ना, मग एक काम कर, कामामध्ये काम काही म्हणा राम राम, जाईल भवश्रम सुख होईल दुःखाचे.
काही
कसं काय जमल हो म्हटलं, कामामध्ये कामन काही म्हणा राम राम. हरभरा पेरायचा आहे, राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी म्हणताना हातातलं बीज संपलं का राहिलं हे कळल का? आम्ही रामस्मरण करताना तसंही काही जमत नाही हो. म्हणला याच्यापेक्षा काहीतरी सोपं सांगा. नाथ महाराजांनी त्यांना सांगितलं, एक काम करा म्हणला, हरी बोला देता हरी बोला घेता सर्व कामे करीता. हो म्हणला, ते तर तेवढं सोडून बोला म्हटला. आपला व्याजाचा धंदा आहे. रामकृष्ण हरी म्हणताना कुणाला 1 लाख रुपये दिले आणि किती टक्क्यावर यांनी दिले हे विसरून गेलो तर त्याचा तोटा कोणी सहन करायचा नाही कळलं. म्हणले मग ह्याच्यापेक्षा काहीतरी सोपं सांगा. मग त्यांनी सांगितलं बघा, संतांनी सांगितलं उठता बसता हरी बोला. आता काय हरी म्हणजे त्याच्यामध्ये भगवान शंकर आले, त्याच्यामध्ये पांडुरंग परमात्मा आले, त्याच्यात रामचंद्र प्रभू आले, बरं का, बरं का, त्याच्यामध्ये सगळे देव आले. हरी म्हणल्यावर उठता बसता हरी बोला. आता काय अवघड आहे का? हो बोला बोला, आता काय अवघड आहे का? नाही ना. मग थोड्या वेळाने बघा, बसताना माणसं म्हणणार बसताना, हा उठताना हे मधलं मागचं डामक बघा, कधी बोला कधी बोला. मग आता मला सांगा, आपण देवाला वचन देऊन आलोय, आपण इमानदार आहेत का बेमान आहेत? खरं सांगा. हा बेमान. मान्य करावं माणसानं, आपली चूक मान्य करावं. लक्षात घ्या, ही बेमान आई रे बेमान दुनिया आई रे, भविष्य काळामध्ये बेमान होणार आहेत लोक. म्हणून तुकोबारायांनी तुमच्या आमच्यासाठी मागणी मागितली, ह्या गोष्टीचा विसर नाही पडला पाहिजे. कंठात सतत नामस्मरण राहिलं पाहिजे, एक कारण. दुसरं कारण, कंठात जर सतत नामस्मरण राहिलं तर बरं का, वाईट वाच्यार्थ माणसाच्या ओठावरनं बाहेर पडत नाही, बरं का, पापाची भावना बाहेर पडत नाही, पापाचे उद्गार बाहेर पडत नाही. तिसरा मुद्दा असा आहे, एखाद्याने विष जरी दिलं महाराज तर ते कंठातून आतमध्ये जात असताना त्याचा अमृत होत असताना नामस्मरण असल्यानंतर.
विष का प्याला राजा जी ने भेजा,
पीवत पीवत मेरा हसी रे. विष का प्याला राजा जी ने भेजा. माझ्या राधेच्या कंठा, आमच्या मीराबाईच्या कंठामध्ये सतत भगवान श्रीकृष्णाचं नामस्मरण होतं, म्हणून घरच्या लोकांनी विष पाजलं, दुसऱ्या लोकांनी नाही. घरच्या लोकांनी विष पाजलं तरी त्या विषाचा प्रभाव मीराबाईवरती झाला नाही महाराज.
काही तेरी अखियों में पानी, काही तेरी अखियों में पानी,
कृष्ण दीवानी मीरा प्रेम दीवानी, कृष्ण दीवानी मीरा प्रेम दिवा. कशामुळे? कंठामध्ये नामस्मरण. चला, हे भक्ताचे उद्गार मी आपल्या समोर सांगितले. जगाचा संहार करणारे माझे भगवान शिवजी 14 समुद्र मंथन करीत असताना 14 रत्न निघाले, त्यामध्ये एक हलहल विष निघालं, विष निघालं. सगळ्या देव लोकांनी मिटिंग घेतली, बाकीचे राजभोग सगळ्यांनी वाटून घेतले. कौस्तुभमणी कुणी घेतला? पांडुरंगाच्या गळ्यामध्ये कंठी कौस्तुभमणी विराजते. ऐरावत हत्ती कुणाला दिला? इंद्रदेवाला दिला. कामधेनू गाय कुणाला दिली? ऋषीमुनींना दिली. हो. कल्पवृक्षा झाडे कुठे गेली? स्वर्गात. मेनका, उर्वशी, रंभा सगळ्या स्वर्गात पाठवल्या. हलहल विष निघाला. आता हे घेणार कोण? हे विष प्राशन करणारा आपल्यापैकी एकच म्हटले भगवान शिवजी. आणि त्या विषाचा कलश घेऊन भगवान शिवजीकडे गेले. जगत कल्याणासाठी भगवान हे विष प्राशन आपण करावं, नाहीतर हे विष जर मृत्यू लोकात गेलं तर ह्या विषाचा प्रभाव एवढा आहे, माणसं जळून त्याची राख सुद्धा सापडायची. म्हणून आमची जगत कल्याणासाठी भगवान शिवजीने डोळे लावले. डोळे लावल्यानंतर पहिलं नामस्मरण चालू केलं.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
रामाचं भजन चालू केलं. राम भजन करी महादेव, राम पूजे सदाशिव. म्हणजे हे दोन एकमेकाला एक मिनिट सुद्धा सोडून राहू शकत नाही, एक क्षण सुद्धा. फक्त भांडणं आमच्यात चालू आहेत. देवाची वाटणी करणारे तुम्ही आम्ही कोण? हरिहरा भेद नाही नका करू वाद. हो, देवाची वाटणी आपण म्हणतो एकमेकाचे हृदय गोडी साखरेच्या ठाई, का ते एकमेकाच्या हृदयात आहेत. रामचंद्र प्रभू संकट आल्यानंतर भगवान शिवजीचं भजन करतात. हो, भजन
नमः शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
रामचंद्र प्रभू भगवान शंकराचं भजन करतात. ज्या वेळेला संकट येईल त्या त्या वेळेला. अजून पुढे जाऊन सांगू, रामायण आम्हाला सांगताय लंकेवरती स्वारी करायची आहे, समुद्रावरती सेतुबंधन करायचं आहे, काय केलं पाहिजे? हो, काय केलं पाहिजे? आमच्या भगवान प्रभू रामचंद्राने रामेश्वर येथे वाळूचं शिवलिंग तयार केलं.
भगवान शिवजीने स्थापन केलेलं आहे रामेश्वरचं शिवलिंग. 12 ज्योतिर्लिंगापैकी आहे आणि 4 धामापैकी एक धाम पण आहे, बरं का? म्हणजे रामचंद्र प्रभूला ज्या ज्या वेळेला संकट येईल त्यावेळेला भगवान शिवजीचं भजन करायचे आणि शिवजीला ज्या ज्या वेळेला संकट येईल त्यावेळेला प्रभू रामचंद्राचं भजन करायचे. विषाचा कलश हातात घेतला, कलश हातात घेतला आणि भजन चालू केलं. कसं केलं तुम्ही बी करा, मी पण सांगतो तुम्हाला.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
प्रभू रामचंद्र भगवान की. मगापासून मी 11 वाजत आले. कंठी राहू नाम, देवाचं नामस्मरण कंठ कसं असावं? भगवान शिवजीने नामस्मरण केलं, आपणही करून म्हणलो, पण काय माणसं एवढे मोंड आहेत, अजिबात होट हललेले नाही आणि हातही हललेले नाही, नुसते बघायला असे. भजन केला, आनंद. परवा बिलोलीला मी कलाकारांना घ्यायला गेलो होतो. बिलोलीला चिंचाळला कथा चालू असतात, गाडी घेऊन गेलो. वर्ध्यावरनं काय आले, चंद्रपूरवरनं काय आले. ST stand मध्ये थांबलो तर एक जण मोठ्या मोठ्याने हसाल, तर पडपडू हसाले मोठ्या मोठ्या. मी म्हणलो का हसालाय? नांदेडला जायचं होतं म्हणला. बर बर.
एसटीत बसलो म्हणला, हाफ तिकीट होतं पण हाफ तिकिटाचे 50 रुपये देऊन तिकीट काढलं म्हणलं. या बघा म्हणला खिशात तिकीट. म्हणलं चांगली गोष्ट आहे. हा चांगली कशी आहे म्हणला. एसटीतून उतरलो म्हणला, एसटी गेली निघून, लपून बसलो होतो म्हणला माग नाही कळलं. झोपा. अरे येते कोणाचे कायबा गेले आणि ज्याचे त्यांनी अनहित केले. अरे एसटीला न जाता 50 का होईना भरले ना, भरले का नाही? कंठामध्ये नाम राहण्यासाठी आणि माणसाला दुःख दारिद्र्यातून मुक्त करण्यासाठी, विश्व कल्याणासाठी माझ्या तुकोबरायांनी मागणी केलेली आहे. कंठी राहू नाम. आणि ते नाम कंठामध्ये देत असताना, ठेवत असताना दुसरी एक मागणी त्याच्यामध्ये मागितली, अंगी भरोनिया प्रेम. प्रेम असावं लागतं महाराज. प्रेम जर नसेल, आम्ही मगाशी बोलताना हा विषय झाला संपत पाटलाचा माझा. अलीकडे महाराज जुन्या काळात पाहुणे रावळे आले ना, 2-2 3-3 दिवस राहायचो, एवढी आपुलकी, एवढा जिव्हाळा, एवढं प्रेम होतं महाराज. आता फॉर्मॅलिटी आहे फक्त, या या या, चहा पाणी घेता का, नाश्ता घेता का, जेवण करता का, इंड्रेल घेता का, म्हणत नाहीत फक्त एवढे, फक्त हे घेता का आणि ते घेता का, द्यायचा मायचा पत्ता नाही. हे अवघड आहे, लक्षात घ्या. प्रेम नावाची चीजच हरपली महाराज. प्रेम नावाची वस्तू हरपल्यात जमाय आता हरपल्यामध्ये. माझे तुकोबारामध्ये माझ्या साधू संतांनी सांगितलं, परमार्थ करीत असताना भक्ती प्रेमा विन ज्ञान नको दे, भक्ती प्रेमा विन ज्ञान नको दे, अभिमान नित्य नवा तया माझी, प्रेम सुख दे,
सुख दे.
हे बघा, भजनात भाव असावा लागतो आणि चित्तात देव असावा लागतो. हो, चित्तात देव. काही गोष्टी असाव्या लागतात आणि काही गोष्टी नसाव्या लागतात. शरीरात पीत असावं लागतं. पित्त, वात, कफ आणि पित्त ह्या तीन गोष्टी शिवाय शरीर जगू शकत नाही. फक्त जास्त झाल्यावर बी जगू शकत नाही आणि कमी झाल्यावर लेवल पाहिजे. बरं का? शरीरात पित्त, बाजारात पत, शेतामध्ये खत, घरात एकमत. हो, ह्या गोष्टी असाव्या लागतात. हो, काही गोष्टी असाव्या लागतात, काही गोष्टी नसाव्या लागतात. आता ऐका,
घर में आई, गोठे में गाई, खेत में भाई, उसकी क्या देखना कमाई. शेतात आई वडील, घरात आई वडील असावे, गोट्यात गाय असावी. गाय राष्ट्रीय पशुचा दर्जा द्या म्हणून वारकरी संप्रदाय अनेक वर्षापासून शासनाला मागणी करतोय. अरे का लक्षात घ्या, गाय असावी. गायीच्या शरीरात 33 प्रकारची देव आहेत. गायीच्या शरीरात 33 प्रकारची देव आहे. आणि म्हणून आपण बाहुबीजीच्या अगोदर वसुबारसला आपण गायीची पूजा करतो, त्याच्या पाठीमागचे अनंत कारण आहे. गोठे में गाई, खेत में भाई, शेतात काम करायला भाऊ असावा. ह्या गोष्टी असाव्यात. आता ह्या तीन गोष्टी नसाव्यात. कोणत्या? खेत में नाला, गोठे में हेला और घर में साला, उसका कभी न होगा भला. शेतात नाला नसावा. आपल्या शेतातलं पाणी म्हणजे पाऊस पडल्यानंतर आपल्या शेतातली माती दुसऱ्या शेतीत घेऊन जाते नाला असल्यावर. हो. गोठे में हेला म्हणजे म्हशीचा पिंट्या. तुमच्याकडे काय म्हणजे त्याला? हलगट. आता कसं त्याला रेडा म्हणतात, त्याला टोनगा म्हणतात. हलगट काय आपल्या डोक्यातून जात नाही. आणि ते हलगट म्हणजे नुसतं म्हशीच्याच पोटी जन्माला येते असं नाही. विठाला विठाला. सुस्त खाऊन पडून राहते, काम धंदा करीत नाही, त्याला काय म्हणावं? तुम्ही म्हणा, मी नाही. अजून उद्या 12 पर्यंत थांबायचंय मला इथे. कुठं हाय रे त्यांना मुक्कामाला म्हणून आलं तर काय ऐका. गोठे में हेला और घर में साला. घर में साला म्हणजे घर जावाई. आपल्या बहिणीचा नवरा आपल्या घरात नसावा असं जुनं वाक्य इथं कोणी असेल तर सोडून बामणीत असेल त्यात नाही ना, मग चांगले. त्याचा असं आहे महाराज, दूर जवाई फूल बराबर, नजीक जवाई आदा, घर जवाई गदे बराबर, जब चाहे तब लागा. त्याच्यामुळं हा नसावा, घर जावाई नसावा. ह्या काही गोष्टी असाव्यात, काही गोष्टी नसाव्यात. बरं का? भजनात भाव असला पाहिजे. अरे त्या भजनात भाव महाराज, आम्ही लहान असताना रात्र रात्रभर भजन केले हो, रात्रभर. हो, आम्ही सप्त्याला सुद्धा गायक मग आम्ही फिरायचो. दत्तमामा बरोबर आहे ना, फिरायचो आम्ही. काय काकडा करायचो महाराज, काकडा. त्याच्यानंतर गाथा भजन, गाथा भजन. वैकुंठवासी संभाजी मामा मारतळेकर स्वतः येवतीला मठामध्ये विना घेऊन उभं राहायचे आणि गाथा भजन 3-3 तास चालायचं महाराज. काळी 3ला भजन. मामा आहे है ना? मामा आपल्या तांदळीला आल्यानंतर सुद्धा कधी कधी गाथा भजन करायचे, एवढं गोड. काळी तीनला पकवाजलं मामाचं कीर्तन तीनला असायचं, काळी तीनला मारतळकर मामाचं, लक्षात घ्या. गाथा भजन, त्याच्यानंतर हरिपाठ, त्याच्यानंतर कीर्तन आणि परत रात्रभर जागर. हा, आता फक्त आम्ही येता परी कीर्तनालाच थांबता म्हणाले. कलाकार हो, किती अवघड आहे. अरे भजनाशिवाय तुम्हाला सांगतो ताक ऊर्जा मिळत नाही. माझ्यावर जी ही ज्ञानोबारायांची कृपा आहे ना, केवळ भजनामुळे, बाकी दुसरं काय नाही, लक्षात घ्या. आजही दिंडीत दिवसभर आणि रात्रभर भजन चालू असतं. अरे भजनासाठी ज्याच्यासाठी आपण आलोय, ज्याच्यासाठी आले भागाते करीतो आणि तुझे नाम उच्चारितो. आपल्या वाट्याला परमेश्वराने हेच दिलेलं आहे, हे सोडून दुसरं काय करायचंय? कीर्तन.
वाचे निरंतर राम राम नाम, वाचे निरंतर राम
वाचे निरंतर राम नाम, सतत राम भजन केलं पाहिजे. मी कशासाठी सांगितलं? आता हे बघा, देव जिंकवायचा असेल ना तर काही गोष्टी असाव्या लागतात. भावेन देवू कलया नरेंद्र, धनेन कांता कपटेन शत्रू, सत्येन मित्रम कृपयाच पुत्रम, ज्ञानेन मोक्ष वशमान येते. देव जिंकवायचा असेल तर अंतःकरणात भाव असावा लागतो. राजा जिंकवायचा असेल तर कला अंगामध्ये असावी लागते. धनेन कांता, बायको जिंकवायची असेल तर तिला पैसा पाहिजे तेवढा पुरवावं लागतो. सुभाषितकार सांगतात, मी नाही. धनेन कांता, बायको जिंकवायची असेल हा तिला पाहिजे ते. आता बघा 14 जानेवारी सण जवळ आलाय, कोणता? हा, तिच्या मनासारखी साडी नाही आणली की ही संक्रांत घरात काय नीट राहत. संक्रांत करण संक्रांत एकाच दिवशी होत असते. मग तिला हवं ते द्यावं लागतं महाराज, हवं ते द्यावं लागतं. बायको जिंकवायचे. एक प्रमाण आहे तुकाराम महाराजाचं, खूप गोड आहे. करा भजन. विठाला विठाला.
आठवलं सांगतोय का, त्याला सुद्धा गुरुची कृपाच आता असावी लागते बरं का. महाराज म्हणतात धनवंता
लागी सर्व मान्यता
नाही, याच्यापेक्षा दुसरे एक प्रमाण आहे. धनवंत पुरुषासी, धनवंत पुरुषासी स्त्री लव लव करी कैसी. पैसा असला ना बायको सुद्धा पुढं पुढं करते महाराज. आता आम्ही इथून गेलो ना एवढं कीर्तन करून जाण्याबरोबर बायको पुढं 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 करते, गेल्यावर म्हणते गाडी चालून दमला असाल, पाय दाबू का, हात दाबू का, डोकं दाबू का, नरड दाबू का, म्हणत नाही. नाही नाही एवढं म्हणत नाही म्हणतो, आणि तेवढंच बाकी दाबायचं राहिलेलं असतं बाकी. धनवंत पुरुषाशी आणि स्त्री लव लव करी कैशी. मी काय सांगितलं, धनेन कांता. हो, शत्रू जिंकायचा असेल तर कपट करावं लागतं. शत्रू जिंकायचा असेल कपट करूनच शस्त्र मारावा लागतो, बरोबर. छत्रपती शिवाजी राजांची तब्येत मोठी नव्हती, हो, शरीराची उंची फार कमी होती, पण विचाराची उंची आकाशापेक्षा महान होती. हो, अफजल खानाच्या समोर जर उभे राहिले ना, राजे इथूनच खाली राहायचे. इथून एवढा बलाढ्य अफजल खान असून सुद्धा कपट करून का होईना, तुम्हाला सांगतो, दुश्मनाला शत्रूचा कोतळा बाहेर पाडला एका मिनिटामध्ये. बरं का? कपटेन शत्रू. पुढे मला सांगा की तुम्ही दादा. सत्येन मित्रम कृपयाच पुत्रम, कृपा करूनच व्यासजीने सुखदेवाला जवळ करून घेतलं, वश करून घेतलं. खरं बोलून सुदाम देवाने भगवान श्रीकृष्णाला वश करून घेतलं. आणि ज्ञानाशिवाय मोक्ष मिळतच नाही. विठाला विठाला. आणि म्हणे कशासाठी सांगतोय, हृदय भजनात भाव असला पाहिजे, भक्ती प्रेमाविनी हा विषय आपला चालू होता, भाव असला पाहिजे. हा, देव भूलला भावासी, देव भूलला भावासी, सोडोनिया वैकुंठासी, देव भूलला भावासी. म्हणून आमचे तुकाराम महाराज म्हणतात, बाबा मला फक्त अंगी भरोनिया प्रेम, प्रेम पाहिजे. आणि ते प्रेम असं, देवा मला दुसरं काही नको, ऐंशी द्यावे काही दान, आलो पतित शरण विठोबा.
याच्या व्यतिरिक्त तुकाराम महाराजांनी अजून देवाकडे मागणी मागितली, संताचे पायी ठेवी वेळो वेळा देवडोई. म्हटलं देवा मला दुसरं काही नकोय, बरोबर, कारण का ह्या तीन गोष्टी मला जर प्राप्त झाल्या तर साधू संतांच्या चरणावरती नतमस्तक होताना मला त्याचा अहंकार नाही झाला पाहिजे. हो, कुठली बाधा माझ्यावरती प्रभावित नाही झाली पाहिजे. नामदेवराय म्हणतात ना, कल्पनेची बाधा, बाधा तर नाही झाली पाहिजे, बाधाची त्या कल्पना सुद्धा नाही झाली पाहिजे. कल्पना वेगळी आणि बाधा वेगळी. कल्पना वेगळी आणि बाधा वेगळी. संताचे पायी ठेवी वेळोवेळा दुई. फार गोड मजेचा अभंग आहे बघा. आता मी सुरुवातीला सांगितलं ते बघा. हा, संताचे पायी ऐसे द्यावे काही दान, ठेवी वेळोवेळा डोई ऐसे द्यावे काही दान, कंठी राहो नाम ऐसे द्यावे काही दान, अंगी भरून या प्रेम ऐसे द्यावे काही दान, आणि ह्याच्यासाठी आलो पतित शरण ऐसे द्यावे काही दान. ज्ञानेश्वर
माऊली.
तुका म्हणे तरे भव सिंधू एक सरे ऐसे द्यावे काही दान, आलो पतित शरण. सेवा संपली.